नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण इथे झटपट होणारी पनीरची भाजी पाहणार आहोत. जास्त वेळ न लागता पटकन होणारी आणि पाहता क्षणी अशी खावटणारी ही रेसिपी आपण पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा. चला तर आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कांदे घेतले, थोडे मोठे आकाराचे, ते असे उभे लांब कापून घेतले या पद्धतीने. नंतर इथे मी 2 टोमॅटो घेतले, ते पण थोडे मोठे असे या पद्धतीने कापून घेतले. इथे मी थोडं आलं घेतलं आणि थोडा लसूण घेतला. नंतर मी एकीकडे कढई गरम करून घेतली, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घातलं आणि हे कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त जास्त परतायचा नाही, फक्त थोडा कलर बदलला की या पद्धतीचा झाला की लगेच त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं अगदी मीठ घालायचं आहे. मिठाने लगेच टोमॅटो लगेच नरम होतो, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं आहे. नंतर त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि आपण जे आलं घेतलं होतं ते घालायचं आणि परत परतून घ्यायचं. नंतर इथे मी 10 ते 12 काजू घेतले, काजू चांगले परतून घ्यायचे या पद्धतीने. काजू घातल्याने भाजी घट्ट पण होते आणि एकदम चवीला टेस्टी लागते आणि चांगलं परतून घ्यायचं. आता इथे परतल्यानंतर हे थंड करून घ्यायचं. थंड झाल्याच्यानंतर इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला हे मस्त वाटण तयार करून घ्यायचं. इथे मी मिक्सरला लावून वाटण तयार करून घेतलं, बघू शकता तुम्ही या पद्धतीने अगदी पेस्ट तयार केलेली आहे. नंतर मी इथे 250 ग्रॅम इतकं पनीर घेतलं, ते असं बारीक कट करून घेतलं. तुम्हाला हवे ते आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. एकीकडे तेल गरम करून घ्यायचं, 3 ते 4 चमचे इतकं तेल घालायचं. नंतर आपण तयार केलेलं जे वाटण आहे ते या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचं आणि नंतर हे वाटण जे आहे ते तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आवडीप्रमाणे मसाले घालायचे. ते 1 चमचा लाल मिरची पावडर घेतला, 1 चमचा गरम मसाला घेतला, नंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला आणि 1 चमचा इथे मी किचन किंग मसाला घेतला आणि अगदी थोडीशी पाव चमचा इतकी हळद घातली. हे मसाले चांगले परतून घ्यायचे. मस्त आपल्या भाजीला कलर येतो या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा भाजी. बघू शकता तुम्ही मस्त आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे. कलर बदलेपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं. इथे आता नंतर आपण जे वाटून घेतलेलं वाटण आहे ते परतल्याच्या नंतर त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलं आणि तेच पाणी मी इथे ॲड केलं. पनीरची भाजी जास्त पातळ नसते, त्यामुळे या पद्धतीने ग्रेव्ही तयार करायची. नंतर त्यावरती झाकण ठेवायचं आणि मस्त आपली ग्रेव्ही इथे शिजवून घ्यायची. अशा पद्धतीने सुंदर कलर आलेला आहे. ग्रेव्ही छान शिजली आहे. आता त्यानंतर इथे पनीर घेतलं. तुम्ही पनीर हवं तर इथे फ्राय करून घेऊ शकता, मी इथे नाही केलं, तसंच ॲड केलं. मस्त टेस्ट लागते अशी पण भाजी, एकदा नक्की ट्राय करा. इथे मस्त मी सर्व पनीर ॲड केलं आणि एकदा चांगली भाजी मिक्स करून घेतली.
या पद्धतीने भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आणि अगदी थोड्या मंद आचेवर आणखी थोडंसं शिजवू द्यायची. बघू शकता तुम्ही किती सुंदर आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. नंतर त्यावरती चवीपुरतं इतकं मीठ घालायचं आणि परत एकदा चांगली मिक्स करून घ्यायची. नंतर त्यावरती मस्त अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. मस्त टेस्टी आणि चविष्ट आपली पनीरची भाजी इथे तयार आहे. पाहता क्षणी खावाशी वाटणारी ही भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त आपली पनीरची भाजी इथे तयार आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. इथे पनीरची भाजी तयार झाली. आता मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेते.
ही भाजी तुम्ही चपाती किंवा फुलके किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. मस्त आपली इथे पनीरची भाजी तयार झाली. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. नेहमीप्रमाणे व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.